प्रसिद्ध असा लोणी बाजार, या बाजारामध्ये आलेल्या गाय आहे. आपल्याला इथे 20 लिटर म्हणजे इथं 15 लिटरपासून तर 35 लिटरपर्यंतच्या गाय भेटतात. पाहू शकता, बेस्ट क्वालिटीच्या जास्त दूध देणाऱ्या गाय घ्यायच्या ठरल्या तर 35 लिटर दूध देणारी गाय आहे. ही पण 35 लिटरची आहे, ती 30 लिटर आहे. आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या तर लोणी बाजारमध्ये यावं लागेल. आपण पाहू शकता या या ठिकाणी आता तर सर्व गाया 25, 30, 35 काय 18, 17 अशा देणार गाय, कमी जादा दूध देणाऱ्या पण भेटतात आपल्याकडं. आपल्याकडं काय एकच क्वालिटीच्या नाही भेटणार गाय, सगळ्या क्वालिटीच्या गाया भेटणार आहे. आपण पाहू शकतात, ही गाय आहे, ही पण 35 लिटरची गाय आहे, ही 30 लिटरची गाय आहे. पाहू शकतात, बेस्ट क्वालिटीच्या जास्त दुधाच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला या ठिकाणी भेटू शकतात. प्रत्येक क्वालिटीची गाय आपल्याकडे भेटू शकतात. पाहू शकतात, आपल्याला ज्या क्वालिटीचे लागेल त्या क्वालिटी आपल्याला समजा जी येलेले गाय असले तर ते पिळून भेटन. पाहू शकतात, गेलेले गाय आपल्याकडे पिळून भेटतील जागेवरच. ध्यानात ठेवा, कोणतीही गाय घ्यायची ठरली तर प्रत्येक गायचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर लोणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार फक्त लोणी बाजार. या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या बेस्ट क्वालिटीच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला फक्त लोणी बाजारमध्ये भेटू शकतात. धन्यवाद.